नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला काकडे मावशीची करुण कहाणी तिच्याच तोंडून ऐकायला मिळणार आहे. तर मित्र, काकडे मावशींना तुम्ही ओळखतच असणार. एक असा निराधार जीव जिला रक्ताचं कोणीही उरलेलं नाही. मुलगा, मुलगी, नातवंड सगळी वारलेली, कोणीच नाही. जगाच्या दयेवर तगलेला जीव. काकडे मावशींची माहिती मिळाल्यापासून मी का काकडे मावशींच्या जेवणाची व्यवस्था बघतोय. मावशींना जेवण देत असताना एक गोष्ट लक्षात आली की मावशींनी बऱ्याच दिवसांपासून आंघोळ केलेली नव्हती. बऱ्याच दिवसांपासून म्हणजे <clears throat> जेव्हापासून मावशीचं फिरणं बंद झालं, म्हणजे एक वर्षापासून, तेव्हापासून मावशींनी एक एकही दिवस आंघोळ केलेली नव्हती. तिला प्यायला पाणी नव्हतं तर आंघोळीला कोण पाणी देणार? हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी आमच्या पाड्यावरच्या काही ताईंना, मावशींना रिक्वेस्ट केली आणि त्या सीता मावशी, अंकिताताई, उर्मिलाताई, गीताताई या सहृदयी मोठ्या मनाच्या, अगदी मी तर म्हणेल देवदूत, त्यांनी वेळीच होकार दिला आणि मावशींना आंघोळ करण्यासाठी त्या तयार झाल्या आणि त्यांनी अतिशय छान असं गरम पाणी केलं, मावशींना शॅम्पूने स्वच्छ आंघोळ घातली. त्या सर्व ताईंचा आणि मावशींचे मी अगदी मनापासून आभार मानतो. गीताताई, सीता मावशी, अंकिताताई, उर्मिलाताई खरोखर अगदी देवासारख्या धावून आल्या. ताईंनो, तुम्ही घातलेली ही आंघोळ मावशीची शेवटची आंघोळ ठरली. त्यानंतर खरंच मावशी एक दीड महिन्यातून आपल्यातून गेल्या आणि मावशींना शेवटची आंघोळ घातली. मावशी नक्कीच देवाघरी गेल्या असतील तर तिथं तुमची आठवण नक्कीच काढणार आहेत. तर पाड्यावर देखील अशा ताई मिळणं, अशा मावशी मिळणं अगदी म्हणजे याला संवेदनशीलता म्हणतात. आपण आधुनिक समाजामध्ये खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करत असणार, पण आज मला माझ्या पाड्यावर ती संवेदनशीलता बघायला मिळाली, ती माणुसकी बघायला मिळाली.
ताई आल्या. पहिला हे चालव नाही काही नाही ना.
अगदी एका हाकेवर या सीतामावशी आणि तिघही भगिनी
मला वधारी खूप झाला. चलायची मला मारीची शेतात ना आमच्या होती
अगदी मावशींच्या मदतीला धावून आल्या. मावशींना अगदी स्वच्छ छान अशी आंघोळ घातली. त्याच्यातला हा पहिला भाग मी इथं तुम्हाला दाखवणार आहे.
ते ते एवढी कवलांत कोणा बेस्ट करून मग ती
मित्रांनो, मला एडिटिंग करून फास्ट फॉरवर्ड करता आलं असतं, पण याच्यात मावशीचे काही
बस बस बस. मावशीला घे.
बोलणं मला मिळालेलं आहे.
इकडे घे.
म्हणजे मी एवढा दुःखी जीव तर पहिल्यांदा बघितला. मावशी स्वतःहून तिची कहाणी सांगते, तिला मुलं होती, मुली किती होत्या, कसं झालं, ते सर्व मावशी स्वतः सांगत आहेत.
डबा आणला नाही मावशीचा?
मावशीचं दुःख व्यक्त करतायत.
हे जीवाचा हाल,
हम्म.
पाणी हवा तिथे मग आणून जाते माझ्या.
जीवाचा हाल हे.
मला दोन पोरं होते. तशी
हम्म, हम्म.
एक लगीन केला, नाही काम करून लगीन केला तर रांडा नेला नेला
मेला.
नेला ना. एक पोरीले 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 पोरा दोन होते.
हम्म, हम्म, हम्म.
तशी घेऊन येईल. ये माझा हाल आज काय पण हाल नाही तर बंगला बांधून असते. मी बंगला बांधून असते.
मावशी हो बेस आहे हो खा काय थोडा भात धान हा.
तमखील सर सर अडा कसा तमखीलची पुढे एक आनंदी जास्ती ना तमखील खात हवा. तुला माहित ना?
हा, मी मी मागे आणून दिलेली तिला दोन पुडी.
आनंदी ना खपली हवी.
हम्म. याला दे रे.
बाई तसं माझं पोरा मरून गेली.
मरून गेली.
काय किती चालू.
नाही तर
काय नाही, आता ही पोरं आहेत ना सगळी देवाने पाठवून दिली तुला.
मला
पाणी पाणी
नाही तर मी बंगला बांधून असते.
ऐ ती तर थाय तर वाटवर आहे तर ब ब
थांब, आम्ही आम्ही घेऊन येऊ पाणी, थांब तिकडे.
जेवत
स्टॉप कर नका नाही.
ऐ ये ऐ बाई
ये
एक खूप आपण घ्यायचं रे तिला मोठं
आंघोला बेडाया काही काही.
दात पण नाही मिळत ना.
विचार करा, माझा पोर मरून गेला.
तुझा
हा?
यो परूच तुझा घे यो परूच.
काय नाही, मी आहे ना आता, पोरूच आहे, रडू नको बाई.
बायको पण आली.
बायको पळाली, जाऊन दे माय.
नको नको नको.
घे तुझ्या हाताने खा मग.
मी खेन खेन खेन
घे आता, बेस चुरून घेतलेलं आहे, रडू नको. घे खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे,
खेन खेन मी खेन ना.
घे घे तुझ्या हाताने जेवून घे आता, टेन्शन नको घेऊ.
हम्म.
यो मी पण पोरच आहे तुझा.
पोर
परूच तो तुझा देव सा देव तुला मिळला ना कोण नांगल तुला.
जेवून घे बाई, जेवून घे ना.
जेवीन जेवण जेवीन.
हा जेवून घे ना, तुला अंगलायचं आहे आता.
हम्म.
मग जेवशील अंगलून.
आणि घेईन मग
एक बाटला कोट
थोडी पाणी भरून दे.
हा पाणी पोयरा आल्या भरून देते पाणी लग जात.
हो पाणी भरून दे मी बेस.
दे.
स्टॉप करून दे.
म्हणजे ना.
हा, खा खा.
जा ना.
यो बेसा ना मावशी.
ही कांडे आहे हा आग पेटवाया.
रडायचं नाही, रडायचं नाही.
यो हांडा तर फुटेल का काय सा पाणी तुझा.
नाही नाही.
हा यो ना गती फुटेल मान पका भरला ना तरी.
पक्का भरला.
असं मग आता सुखाच राहिला मन.
बीजा.
तुला दोन पोरं होती, एक मुलगा आणि एक मुलगी.
हम्म. हम्म.
आणि मुलगा वारला,
मुलगावाला मुलगीवाला.
मुलगी पण वारली. आणि तुझा भाऊ?
हं?
भाऊ
पण वाला.
तो पण वारला. भावाची पोरं आहे की नाही? भावाची पोरं नाही मिळलं?
हम्म. पोयरे हा.
पोयऱ्या.
हम्म.
आणि पोयरा नाही मिळलं भावाला?
मरून गेला.
भावाचा पण पोर मरून गेला.
हम्म.
म्हणजे मुलगा पण वारला, मुलगी पण, भाऊ पण वारला आणि भावाचा मुलगा पण वारला.
वारला.
कोणीच नाही नाही तर कोणीतरी नांगता.
हा, कोणीतरी नांगता नाही तर.
कोणीच नाही ते नाही तर कोणीतरी तरी दया येते सा कोणीतरी नांगता जरा धान तरी होणा कानून दिजत असा.
विचार करा तुम्ही, ते आंबवलेलं खात होते, कोणी नांगत आहे का मग त्याच्यावरून?
कोणी काही जरा खाणं दया येत होती आणून देत हो थोडा खात हो ना रहत हो बखत करून.
बाई तिघे पडून राहा.
काय करते?
हम्म.
आधारच नाही.
पडून राहा.
चटई मी आणून दिलेल तिला, नवी चटई आणून दिलेला आहे.
पण नाही.
चटई नाही लावती मी.
ती आहे.
चटईला
चटया टाकायची ना त्यावर
बाय तू चटई का नाही टाकत? मी हा मी टाक चटई आणून देतील तुला तर.
मी मोठी फार.
होय.
मोठी फार.
हम्म.
एक ये होते ना, ये असं ठेवा पाहिजे होते कवला मग त्यावर चटया का पाहिजे मग सरखं होते. मग म्हणजे भिजेल्या
ना पण हे
तिला ना ती जमीन बरी वाटते मऊ, आणि ती हे ना प्लास्टिकची ना ते बरं नाही वाटत तिला, सवय ती जमिनीची ना, बरोबर आहे ना?
हा चटई त्यावर निजो असते आम्हाला ते.
हा.
तो आमच्यावाला काय आमच्यावाला
हम्म.
असं
दादू जा योगिनी जा साबू
साबुतीत आहे ना.
पाणी मावशी, सीता मावशी.
रोज गरम कर. हा हा.
फार फार भजी म्हणजे मस्त.
आम्हीच बनवत, आम्ही बनवत.
हं?
या ताईने बनवलं आहे जेवण आणि ते मावशीने बेस ना.
ऐसा तू कोणाची बाई?
हं.
बेस
अं, मी बुजळाची वसन बुजळ माहित काय?
वसन भुजळ.
ऐसा
हम्म.
तुला मी गोड खा बाई आम्ही तुम्ही तर बारीक ना, आम्ही लाकडावर येऊ.
तू तू थांबून घे तुझा.
लाकडा
पाणी.
दादू पॉज करून घे.
साखर आहे का नाही गे का खपली?
नाही.
खपवेल.
साखर मी तू दिदेल ती परवाच्या दिवशी एवढी साखर आ ना हवी ना.
होय.
मी काय म्हणत हा, आमच्या पाड्यावर चल ना, ये ना तिकडे बेस आहे राया.
चालायचे.
माझ्या गाडीत घेऊन येईन ना तुला, गाडीत बसून. हा काही नाहीये.
गाड्या काय काय
काय काय काय हा आता सांग काय हा?
चोरत नाही ग बाई.
चोरून घेऊन जाय. अरे देवा, काय हा चोर आहे आता चोरांना, चोरासनी काय हा?
गे चोरला तरी काय ना आता आपले काय जाते जा सदा करता तर जाऊन देव ठेवत राहायचं ना मग जा चोरला तरी का ना यो सर्व त्याच्या हरी जा.
हं, कसं ते. हं, हं.
आता चोरटा. हम्म.
नाही काय काय
काय चोरून घेऊन जा बाई? काय घेऊन जाई?
भात नाही येत.
भात. अजून अजून काय चोरायला?
लेकराई.
लाकडा. हे घराची लाकडा घेऊन जाईल. आणि काय करशील या लाकडाला? चल ना, तुला बेस बांधून देईन ना तिकडे मी. हा,
इकडे दे.
इकडेच देऊ.
इकडे दे ना जरा जागा.
यो जागा आताच बांधून देऊ. हम्म, नांगू मंगा. हा, बांधून देऊ आपण तुला, आताच बांधून देऊ.
कंदेची.
तू आता बेस्त हो.
जा साबू घेऊन जा दादू, जा दादू साबू घेऊन ये. आम्ही आंघोळ.
स्टॉप कर.
ए हसत ठेवी हसत जाऊन एक ते यो.
तर यो नवा तो ठेवा ना तो
यो बेस आहे तो ठेवू ना
हा
जुना तो
होतो.
यो घेत.
दोन मीटर गुंडीन हो ते काढ
पाणी नाही होत ना ना होते
काढ होतोय.
गरमच आहे. अजून अजून सर थांब ना, थांब धर धर ना.
मग अजून ना थोडं काढून घ्या असं.
नाही थांब ना, इथे चढा.
हा, याच्यातच काढून घ्या. याच्यात टाक ना बाई.
दाखव नाही घे मी.
गार आहे का दुसरं?
आहे बाई सा काही सुका ना आहे ना फसी चा भला यो फसी जैसे छोडू नको.
बीज टाक ना ताई, दुसरी टाक ना. काय मला तर दे, मला तर दे,
ते आनेला है.
पैसा सांगा हा.
मला दे, मला.
हा हो तर मग अजून
माझ्यावर भरोसा,
हा यो लेखूस तुला दे ते.
डीजे डीजे
माझ्यावर पण भरोसा नाही माझ्यावर.
यो लेखूस तुझा.
मला दे.
मग मी देईन, मी कोणाला नाही द्यायच्या.
हा तो दे.
नाही ते मग.
ठेव.
राम कृष्ण हरी पांडुरंगा.
काय वाढीन का देवर?
अजून दिन अजून
काय
आता तुला तुला अंगलाय कसं होईल?
दे ना नाही
दे मला दे. ए बाबा दे.
कोणी नाही घे.
वापस ले.
आता ठेवले आता.
ना हा हा ठेवाय
हा, हा.
हा हा हा
जाती.
ठेवते.
हा ठेवून दे.
नाही कोणी नाही घे.
यो तुझा लेखूचा लेखूस तुला आनंद येतो नाही घरी हा.
नाही भरोसा लेकूवर पण पळून गेला तर घेऊन.
मग.
यो एवढं डबवलं, यो आता ठेवला बेस. शॅम्पू बिम्पू लावून द्या बेस बाई, बेस अंग चोळून द्या. हा, सेवा घडेल तुला.
नाही गरम.
नाही बरोबर आहे.
हे पाणी टाक ना दुसरं बीज अजून.
अ, काही तरी आण
आण.
त्याच्यात जरा
ओय बाई
काय पाणी.
पाणी टाक ना.
होतो यो अन्न गला बोला.
गलास गलास तो पाया पाणी घेणी होता.
मावशी कैच्या अंगलेला आहे, मस्त बेस्ट तोला साबण अख्खं संपाया पाहिजे. पाणी अजून तापू लागलं आपण.
आहे गरम काय?
त्याच्यात दुसरं टाकलं ना मग पाणी तुम्हाला पुरेल. ते नका टाकू, ते नका टाकू ना,
नाही गरम सर आतलं बर होत.
गरम आहे गरम.
ते नाही. आता पाणी दुसरं टाकलं ना तर मग बेस्ट होईल.
हा
अजून पाणी तुम्हाला गरम.
ती तर गरम कोळा काय
टाका
हा बरं आहे.
टाका.
कोणा
थंडा ना.
धर घे ओय, कोणा गरम
कोळा
नाही
बस काय बस.
बस
नाही टाकून द्या ना, पाणी लागेल ना अंकिता ते.
हा का कोणाक सांगा.
हा टाक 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 ना, टाक टाक.
टाक ना मारू गरम.
पाणी कमी नको पडा. बस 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 बस.
नाही बी आहे नाही नाही बस बस
याच्यात पण टाकून दे. बस ना.
कोळा टाक आणि किती खपल शॅम्पूला फार पाणी पाहिजे आहे.
गरम फार गरम
गरम नाही.
हा
नाही गरम फार.
होय. एक मोबाईल पडला.
त्याच्या चाची काय
तो हे
आठ टक्के.
हे होतं तो ना त्यावर शॅम्पू पडला आहे होतो.
ओ काकडे, ओ काकडे, ओ काकडे, बेसांगोल.
पोलका का ना पोलका.
बे सांगा था अंधारा चाले है ना.
बाय, तुझं नशीब तुला जिवंतपणे अंगलावे मिळत.
ए होतं भिजवल भिजवल भिजवल.
तो खुर्ची तिकडे ताण.
गीताबाई ताण होता खुर्ची.
तथून तथून आहे का?
पांघरून दे ना, पांघरून दे तिला बेस. आणि ते अंगावरचं काढून घ्या, ते काढून घ्या ते ओलं.
हा ते ओलं ते काढून
पैसे नाही
पैसे नाही मिळणार ना.
पैसे ठेव ना.
हे बापा, हा पाहिजेत काय?
हे नको नको तिला बनकू.
पैसे सांग.
नाही नाही, मी कधी पण आलो ना तिथे मजाक मजाक मजाक.
<laughs> मजा थोडे तिथं आहे,
पैसा हा.
जरा
फुई आहे मग काय. हा
ना.
तुझ्या बायकोची फुई तर तुझी हो फुईच, तर थोडी गंमत तर करावी लागेल ना दादा.
होय होय.
हे आहेत काकडी आजीचे नातेवाईक. दादा तुझं नाव काय?
रामू मालकरी.
रामू मालकरी दादा.
हो
काकडी आजीची जी भाची आहे, भाचीचे मिस्टर म्हणजे भातजावई.
हो हो बरोबर सर.
रामू दादा, काकडी आजीचं मी जेवण बिवण काही दवा पाणी करत आहे, तुझी काही अडचण?
नाही, माझी काही नाही.
तुझी परमिशन आहे ना?
हो हो, तुम्हाला फुल सपोर्ट.
हा पूर्ण परमिशन आहे ना?
माझे माझ्यापेक्षा तुम्हाला फुल.
सपोर्ट आहे ना तुझा?
हो हो
आता काय समजा काकडे आजीचं काय पण काय झालं किंवा काही करता काय तिच्या देवाने मृत्यू वगैरे झाला, मला जबाबदार धरणार नाही ना?
हो हो हो. नाही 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 नाही.
हा.
बसू नको, बसू नको. उभी नाही, सुटका नाही. बस, अगं खुर्ची आणते.